प्रतिक्रिया आपली पहिली.
आज महायुती झालेली आहे. खरं नामदार गुलाबराव पाटील, आमचे प्रभारी मंगेश दादा, नामदार माजी मंत्री अनिल दादा हे सर्व घोषणा करणार होते, पण बऱ्याच अडचणी, गर्दी असल्यामुळे वेळ मिळाला नाही. पण म्हटले होते की 5च्या नंतर घ्यायचे, पण काही टेक्निकल अडचणीमुळे येऊ शकले नाही. पण मला वाटतं आपण सर्वांनी संवाद साधला आणि मी आपल्याशी संवाद साधतोय की महायुती जळगाव झालेली आहे, त्याच्यामुळे जनता आम्हाला आशीर्वाद देईल अशी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आम्ही कोणावरती टीका टिप्पणी न करता विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही जाणार. गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत महाराष्ट्रात महायुतीचं सरकार, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टी इंडियाच्या सरकारच्या माध्यमातून आम्ही जनतेची सेवा करणार. जळगाव शहराचा विकासाच्या माध्यमातून केलेला विकास आणि काही राहिलेले कामं असतील ते पूर्ण करण्याच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर जाणार आणि जनता आम्हाला आशीर्वाद देईल अशी आम्हाला अपेक्षा आहे.
मामा, जागा वाटपाचं सूत्र नेमकं कसं ठरलंय आपलं?
जागांच्या
जागा भारतीय जनता पार्टीला 46 जागा आहे, शिवसेनेला 23 जागा आहे आणि राष्ट्रवादी जे अजितदादांची राष्ट्रवादी तिला 6 जागा आहे.
मामा, महायुती जर
मामा, या जागा वाटपाच्या सूत्रामध्ये काही उमेदवार जे आहेत ते भाजपाने निर्यात केलेत आणि आयाती केलेत असंही एक चर्चा आहे. नेमकी काय परिस्थिती आहे?
नाही, असं आमचं महायुतीचा तो फॉर्म्युला होता की जिथे एखाद्याला गरज असेल तिथे आम्ही देऊन मला वाटतं ते शेवट महायुती आम्हाला एक समन्वय साधून मला वाटतं विकासाच्या मुद्द्यावरती जनतेसमोर जायचं आहे. एक अर्धा उमेदवार इकडचा काय आणि तिकडचा काय, शेवट विचार एकत्र घेऊन विकासाच्या मुद्द्यावरती जनतेसमोर जायचं आहे, त्याच्यामुळे ती ॲडजस्टमेंट केलेली आहे.
पण अशी संख्या किती मामा, आयात निर्यात केलेल्या उमेदवारांची संख्या
मामा इकडे
नाही तसं नाही, आता एक दोन तो गेला तिकडेच असतो ना, तर काय आता त्याला एबी फॉर्म दिला तो तिकडचाच राहील, त्याच्यामुळे असं काही त्याच्यात आम्ही मतभेद होण्याचं कारण नाही त्याच्यामध्ये, हा तिकडचा आणि तिकडचा.
किती?
आयात आणि निर्यातमुळे मध्ये मामा विषय असा झालेला आहे की जे निष्ठावंत कार्यकर्ते होते त्यांच्यामध्ये मात्र कुठेतरी नाराजी पाहायला मिळते आहे.
महायुती जरी झालेली असली तरी
तुम्हाला देखील काही निष्ठावंत कार्यकर्त्यांनी घेराव घातल्याचं पाहायला मिळालेलं आहे.
नाही बघा, कार्यकर्त्याचा तो अधिकार आहे, इलेक्शन कार्यकर्त्याची निवडणूक असता या, त्याच्यामुळे तिकीट मागणं, त्यांचा रोष राहणं, युती झाल्यानंतर त्याच्यावरती अन्याय होणं हे साहजिकच आहे. पण मला वाटतं वरती महायुती असल्यामुळे आमच्या श्रेष्ठींचे आदेश होते की महायुती झाली पाहिजे आणि त्या माध्यमातून आम्ही नामदार गिरीश भाऊच्या मार्गदर्शनाखाली नामदार गुलाबराव पाटील असेल, प्रभारी मंगेशदादा असेल, यांच्या सर्वांच्या, नामदार अनिल दादा असतील, यांच्या सर्वांच्या एकजुटीने महायुती केलेली आहे.
मामीच्या उमेदवारीचं काय?
मामा हे नाराज.
मामीच्या उमेदवारीचं काय?
नाही, फॉर्म भरलेला आहे, पण आता चिरंजीव पण आहे, काही फॅमिली अडचण असल्यामुळे त्या म्हटल्या की बुवा मी यावेळेस उभे राहू शकत नाही, मुलांनी उभं राहावं, त्याच्यामुळे ते आई आणि मुलाचा ठरलेला आहे, त्याच्यात मी काही पडलो नाही मध्ये, त्यांनी ठरवलेला निर्णय त्यांचा तो.
पण कोण उभं आहे शेवटी?
शेवट मुलगा राहील असं आईने सांगितलेले मुलाला उभं राहावं असं, थोडं त्यांचे कामं, घरचे कामं, काही फॅमिली अडचणीमुळे ते नाही.
वडिलांना काय वाटतंय पण मग?
नाही, वडिलांनी आपण बघा, माझं एक भूमिका आहे, कोणी का असेना मला त्याला पद देण्यापेक्षा त्या पदाला न्याय देणं महत्त्वाचं आहे. पद घेणं सोपं आहे, पण त्या पदामध्ये जनतेमध्ये जाऊन काम करणं, कोणी का असेना, तो कोणाचाही मुलगा असो किंवा कोणता पद आहे, त्याने जनतेमध्ये जाऊन जनतेशी संवाद साधणं, जनतेचा कामं करण्याचा प्रयत्न करणं, सर्वच कामं होत नाही याची जाणीव आम्हाला पण आहे. पण जनतेमध्ये जाऊन तुम्ही जनतेशी संवाद साधला, जनतेचे कामं ऐकून घेतले, करण्याचा प्रयत्न केला तरी मला वाटतं जनता ते विसरत नाही.
मंत्री गिरीश महाजन यांनी बोललं होतं मेरिट पाहून प्रत्येक उमेदवार दिलेला आहे. अनेक जे आहेत त्यांनी आपलं या ठिकाणी मागणी केली होती, मात्र त्यांना डावलण्यात आलेलं आहे. अनेक आपल्याला घेराव केला, आपण देखील त्या ठिकाणी भाविक झालेले होते आणि कार्यकर्ते देखील आपल्याकडे रडताना पाहिलं.
नाही, बरोबर आहे. आता काही जागा सेनेला सुटल्या, त्याच्यामुळे जो वर्षानुवर्ष काम करणारा कार्यकर्ता असतो त्याला अपेक्षा असते की ही निवडणूक आमची, आम्हाला न्याय मिळेल, तिकीट मिळेल. त्याच्यामुळे त्यांच्या भावनाशी आम्ही सहमत आहोत, त्यांना समजवण्याचा नक्की प्रयत्न करणार आणि भविष्यात त्यांना अजून काही जिथे काही देण्यासारखं असेल संघटनेमध्ये, महापालिकेमध्ये, कोऑपचे असेल, असा देण्याचा प्रयत्न करू. पण त्यांचा रोष बरोबर आहे, त्याबद्दल आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. शेवट आम्ही त्यांच्या कोणाच्याही भावना दुखवण्याचा विचार नसतो. कोणते सर्व पक्ष असेल, श्रेष्ठ असेल, प्रत्येकाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करतो. पण मागणाऱ्याचे म्हणजे आता 75 जागापैकी आम्हाला 46 जागा मिळाल्या. 46 जागेपैकी आमच्याकडचे 498 फॉर्म होते, इच्छुक उमेदवार 498 भारतीय जनता पार्टीकडे उमेदवार होते. आता 498 पैकी 46 लोकांनाच उमेदवारी आम्हाला द्यायची, त्याच्यामुळे साहजिक जे नाराजी होणार आहे, पण त्याबद्दल आम्ही सर्व जे इच्छुक उमेदवार आहे त्यांची दिलगिरी व्यक्त करतो. भविष्यात त्याला आम्ही समजवण्याचा प्रयत्न करणार, त्यांची नाराजी दूर करण्याचा नक्की प्रयत्न करणार. पण त्यांच्या भावना साहजिकच आहे, वर्षानुवर्ष काम करणारा कार्यकर्ता आहे, त्याला न्याय मिळाला पाहिजे अशी त्यांची अपेक्षा असते आणि आम्ही नक्कीच आमचे नेते आम्ही त्यांना समजवण्याचा भविष्यात प्रयत्न करणार.